फायनल आणि डिसेंट मॅन्युफॅक्चरिंग असते. हे सगळं जिथं तयार होतं ते जर योग्य पद्धतीने नाही झालं, गावठी पद्धतीने जर ते होत असेल, स्वच्छतेची कुठं काळजी नाही, कुठलंही रॉ मटेरियल वापर, कसंही कर, आपली बाटली नगाला नग भर, सावंत साहेब जाऊ दे विकून टाका. सावंत साहेब म्हणतील की तुमचं फोन घ्यायचंच बंद केला पाहिजे आता तरी. तर पिके म्हणजे काय, डाळी असतील, गहू, तांदूळ हे आपण डायरेक्ट खातो, शिजवून खातो, तर प्रोसेस काय करत नाही. त्या पिकामध्ये जेव्हा आपण आपले प्रॉडक्ट वापरू तेव्हा त्या शेतकऱ्याचा डबल फायदा होतो, कारण ते सेंद्रिय असतं, त्यातनं जे काय तयार होणारे जे काय प्रॉडक्ट आहे ते ऑर्गॅनिक आहे. ते ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यातनं मिळणारे जे बेनिफिट्स आहेत ते त्या शेतकऱ्याला मिळतात. आणि आपले प्रॉडक्ट वापरल्यामुळं त्याच्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होतीच. त्याचा क्लायमॅटिक फॅक्टर्स, पाण्याची उपलब्धता याच्यानुसार साधारण 15% 30% उत्पन्नामध्ये वाढ होती. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना डबल बेनिफिट मिळतो. आणि जो याच्या व्यतिरिक्त पिकं करतो जी डायरेक्टली खाल्ली जात नाही, मग कपाशी असेल, सोयाबीन असेल, शुगर केन असेल, ऊस असेल, कुठंतरी प्रोसेसिंगला जाणारी पिकं आहेत, तो शेतात रुपये भाव मिळाला. यावर्षी किती भाव होता सोयाबीनचा?
4,000, 4,500, 5,000.
60,000. एकाने कोणतरी 4,000 रुपये, बरोबर. आता याचं गणित सांगतो. 4,000 रुपये क्विंटलला भाव मिळाला, 40 रुपये किलोला भाव मिळाला आणि एका एकरामधनं 8च गोण्या मिळाल्या तुम्हाला, 8 चौक 32 किती मिळाले, जे काय मिळाले. पण 8 गोण्याच्या ऐवजी जर तुम्हाला 12 गोण्या मिळाल्या, रेट तेवढाच राहू दे, 12 चौक म्हणजे काय झालं, इन्क्रीज इन यील्ड, म्हणजे त्याच्या उत्पादनामध्ये वाढ झाल्यामुळं, उत्पादनामध्ये वाढ झाल्यामुळं उत्पन्नामध्ये वाढ झाली, बरोबर ना. शेती तेवढीच आहे, 1 एकरच आहे, पण त्याला ॲडिशनल मिळालं, हा त्याचा फायदा. आता या विषयी आपण सुरुवातीला चर्चा केलेली आहे की हे सगळं जे काय चाललंय ते लढाई करायची आहे, त्याची जी शस्त्र आहेत हे तुमच्या हातात द्यायचं काम माझं आहे. पण याच्या मागं जरी चेहरा म्हणून मी असलो तरी याच्या मागं कंपनीचं पूर्णपणे मॅनेजमेंट आणि एक ध्येय घेऊन आपण याच्या मागं चाललेलो आहोत आणि उद्याचा भविष्यकाळ हा आपलाच असणार. एवढं बोलून मी थांबतो.
विश्वास आला? प्रोडक्ट मध्ये काय कळलं? कळलं ना? काय काय शब्द जड होते.